महास्वामींबद्दल असभ्य भाषा वापरणं पूर्णतः अयोग्य आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे.
भाजपा सेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींबद्दल असभ्य भाषा वापरणं पूर्णतः अयोग्य आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांचा निषेध नोंदवत त्यांनी जाहीर माफी मागावी असंही ते म्हणाले. प्रमोद गायकवाड यांनीही मिनी पाकिस्तान हा उल्लेख करणं चुकीचं असून शंकर म्हेत्रे आणि प्रमोद गायकवाड या दोघा जणांवर कारवाई करावी असंही नामदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं.
निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी ज्या आचारसंहिता पाळायला पाहिजे त्या आचारसंहिता न पाळता भाषणामध्ये आपण जो वक्तव्य करतो ते वक्तव्य करत असताना शास्त्री शास्त्रीनगर येथं प्रमोद गायकवाड हे माजी नगर नगरसेवकांनी व तसेच अक्कलकोटचे आमदार सिद्धराम म्हेत्रे यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांनी जे व्यक वक्तव्य केले आहे समोरच्या उमेदवाराबद्दल किंवा समोरच्या उमेदवारांच्या जातीबद्दल, ते फार चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. एकीकडे जातीभेद निर्माण करण्याचा प्रयत्न ह्या सोलापूर मतदारसंघात होत आहे. त्यामुळं अशा काही गोष्टी ज्या त्यांनी नई जिंदगी इथं मिनी पाकिस्तान म्हणून त्यांनी संबोधितलं, आपणच आपल्या देशाला देशातल्या काही भागाला पाकिस्तान म्हणून संबोधणं हे फार घटनेच्या विरोधात आहे आणि ही फार लज लाजीरवाण गोष्ट आहे. त्यामुळं त्यांच्यावर व तसेच ज्या शंकर म्हेत्रेंनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जय सिद्धेश्वर महाराजांच्या जातीबद्दल किंवा त्यांच्या धर्माबद्दल बोलले आणि इतर धर्माबद्दल दुखून बोलले, त्याच्याबद्दलही त्यांच्यावर निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत आणि त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर व्हावं अशी भारतीय जनता पक्षाची मागणी.
अक्कलकोट भाजप नेते सचिन कल्याण शेट्टी यांनीही शंकर म्हेत्रे आणि प्रमोद गायकवाड यांच्या वक्तव्याबद्दल घणाघाती टीकास्त्र सोडलं.
अक्कलकोटचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे काल अक्कलकोट विधानसभेतील दोन तीन गावात सभा घेत असताना दलित समाजाबद्दल अपशब्द काढलेले आहेत. हिंदू धर्मगुरू डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामीजी यांच्याबद्दल सुद्धा एकेरी भाषेत अवमानकारक भाषा वापरलेली आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचे यू सोळी मकळ भाषा दो, आता सोळी मकळ सगळ्यांना अर्थ म्हणजे कोणाला कानडी कळत असेल त्यांना लक्षात येईल किंवा तुम्ही थोडंसं विचारून घ्या सोळी मकळचा अर्थ काय होत आहे. ही सोळी मकळ भाषा बदल ह्या भाषेत त्यांनी भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचे अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकारानुसार, संविधानिक अधिकार अधिकारानुसार डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामीजी ही सोलापूरची लोकसभा निवडणूक राखीव जागेवर लढवत आहेत. ते जंगम बेडा जंगम नसून जंगम आहेत. आणि आत्ता जंगम म्हणजे आता आम्ही सगळे त्यांना महाराज म्हणतो, पण जंगम म्हणजे त्यांनी आता ही भल्या राजगम ही भाषा आपल्या जातीवाचक कुठलेही शब्द, कुठलंही बोलणं हे आपल्याकडं कायदेशीर कायदेशीरदृष्ट्या हे चुकीचं आहे.
या पत्रकार परिषदेत यशवंत घोंगडे, संजय कोळी, आनंद तानवडे आदी उपस्थित होते.